खड़का भीड़ को भड़का उतार शर्म की माला जीत का जश्न हो मस्त मगन हो हस्त की धूल उड़ाला खड़का भीड़ को भड़का उतार शरम की माला जीत का जश्न हो मस्त मगन रास्ते की धूल उड़ाला अरे मार मरेंगे पार करेंगे सबको हम कर दे राज तिलक मस्तानों की टोली आई सर पे भा बधे हर कमर को कस लो हाथ कर नशल लो राज तिलक है माधे हर मस्तानों की टोली आई सर पैसा भाबे कमर को कस लो हाथ कशलो राज तिलक है माधे तारखेला छत्रपती संभाजी राजे यांच्या नेतृत्वातले स्वराज्य घडवायचं माझ्या माता भगिनींना एकच विनंती वीस तारखेला हे सहा नंबरचं बटन दाबून छत्रपती शिवरायांच्या मनातलं स्वराज्य या ठिकाणी आणायचं पुन्हा एकदा राजांना या ठिकाणी बोलवायचं फिलाल उदयाला तेवीस तारखेला बोलवायचं ना भारी गद्दी अपनी हो सर भारी वीस वीस वर्ष एकाच घराण्याती आमदारची एकाच घराण्याची खासदार आणि हे मोडून कळत असेल तर हे माझ सामान्य माणसं आहे शेतकऱ्यांची मुले हा स्वतःच्या पाय उभा करण्यासाठी धाडस करा लागले आणि धाडस करणाऱ्या लोकांच्या माग छत्रपती आणि स्वराज्य पक्ष हा उभा आहे आणि म्हणून मोठ्या मताधिकारी अंकुश कदमना निवडून द्यायला पहिला आपण त्याच चिन्ह आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे त्याच्या पुढचा ऐवलीचा आमदार हा अंकुश बाबा खराबांचा असणार आहे